काकी खा वडापाव. अहो काकी काय झालं?
आपण जोडवे आणाय आता वडापाव खायला नाही.
आता मग ते दुकान बंद आहे, त्याला काय होतंय काकी, आज नाही भेटले म्हणून आपण उद्या येऊ की जोडव्या घ्यायला.
हा उद्या येऊ जोडवे घ्यायला. जायला चाळीस रुपये, यायला चाळीस रुपये, चाळीस रुपयाच्या वडापाव. माझ्या जोडव्याचा खर्च तर खाण्यातच जायला. खाते बाय, तुझं काय पैसे माझेच आहेत ना, वडापाव हे माझेच आहेत, खातूच.
जाऊ द्या आता.
मी म्हणायचं ते तूच मला म्हणालीच. अगं खा पटापटा, माणसे याच्या अगोदर जाऊन. आता जोडवे ते जोडवे नाही, ते मानसी मला मरणाचं बोलन.
वडापाव घेऊन जाऊ की तिला.
हम्म लस गरम गरम हात बघ, भारी वडापाव.
काय शंभर रुपयाचे नेऊ मग.
हम्म काय नाही शंभर रुपयाचे.
हा
आई, तनू, मानसी, एंजल चारच घेऊ.
चाळीस रुपयाचे
आपण तुझा खाल्लं का बा?
तर घरी एखादा घास खाल्ला असतं की.
हम्म. पाणी दे पाणी.
धरा पाणी. हा जगच आहे ते आता, काय नाही चांगलं असतं तिथं, सगळीकडे जगच आहे. काकी बघा काय घ्यायचं इथं,
अगं तुळस बघते त्या माणसाला लागते भांड्या दिवशी.
कसलं छान छान आहे तो.
हम्म
विचारा त्या दादाला हाय का म्हणा तुळस.
तुळस आहेत का? तुळस अशा नाही, अशा ह्याच्यामध्ये प्लास्टिकच्या. ओ दादा तशा नाही, अशा प्लास्टिकच्या डब्यामधल्या नाही नाहीत म्हणत.
कशा आहेत, अशाच आहेत का?
हम्म या अशा आहेत आपल्या दारात लावायच्या, त्या आहेत ना आपल्या घरी.
हम्म.
फुलं किती भारी वाटायला, फुलं किती भारी वाटायला
हा हा हे कुंडी घ्यायची असेल तर घ्या.
फुल.
कसले भारी भारी आहे ते झाड.
हम्म आपल्या गावाकड फाटा तोडून आणायचा आणि लावायचा.
चला जाऊ द्या. हा हा काकी हे काय आहे हो?
हा बघ ना, मुगाच्या शेंगा आहेत बाई. आपल्या गावाकड सहज जरी कुणाच्या रानात गेलं तरी माणूस वाट्याच्या वाट्या तोडून आणून खातय ना.
हा
आता ताराच्या मध्ये आहे तर एक शेंग तोडून खाया जमाना. चल कुणी मारीन, लय अवघड झालं बाई, लय दिसायला बाई.
अवघड झाले का नाही काकी? काय बोलावं आता जमान्याला.
नवा फोन सुद्धा फिटलं नाही की गाजून.
ताराच्या आतमध्ये आता ह्याच्या शेंगा लागल्यात.
हो बाई,
कशाच्या म्हणलं?
का मुगाच्या म्या तुझ्यामुळे माझ्या बी ध्यानातलं गेलं मुग.
मुगाच्या. काकी उभा का समोर काय आहे?
हा बाई, कुणाच्या तरी गाढवा आलेत काय की ग ती लोक.
कोणाचे तरी म्हणजे काय सांभाळलेले असतात का?
हा मेंढ्यावाले लोक सांभाळतात की बाई ह्यांना.
हा गाढवाला पण सांभाळते तर
मग त्यांचा पसारा ही ह्यांच्या पाठीवर बांधून ठेवतात ना, सोडले असते ना चरायला.
बर.
बाई माणसीने एंजल असते तर लयच भिले असते की, एंजल तर लयच भिले असते ह्यांना.
हम्म हे गाढवाचं लगीन पिक्चर नाही का, त्याच्यातलं गाढव आहे तर बघा, ही दोन अलीकडले.
हा तसे होय त्याच्यातलं आहे
अहो खरंच काकी ना. आणि हो का हो का हे हे ए सावळ्या कुमार कुठे गेला?
ते काय.
ते रुसलंय हो, जाऊ द्या. काकी त्या चिंकुऱ्याच्या पानापाशी जावा, तुम्हाला एक गोष्ट दाखवायची.
हम्म. नग माय, चुमकराच्या पानं चुमकराच्या पानं ज्याच्यासाठी गेलता ते नाही झालं.
जा तरी तुम्ही नुसतं. अहो तुम्ही तिथं उभा राहा नुसतं, तुम्हाला दाखवते काय ती.
नग बाय.
काकी उभा राहा की.
नग चल.
काकी घरी आल्या पण काकीला काही जोडे भेटलं. हा लिंब काय लिंब तोडायचे का?
घेते ग एक.
एक एवढं मोठं लय आहे वरी अजून.
हम्म चल. नग बस झाले, कशाला उगाच उगाच पडायचे बिनकामाची एवढी. काय हो आले असं आता काय म्हणत काय म्हणत.
चला आता माणसे हे असेल घर बघू केवढं लिंबू आहे.
हा गेला तर रिक्षानं पोरी मग राडा बी उचलला नाही का ह्याचा?
रिक्षानं गेला रिक्षानं आला. फुलाचा राडा.
फुलाचा राडा काय
आई डोकं खाजवायली वाज झाले काय काय, मग कशी खाजवायली?
अगं जरा की याला लेकरानं. हो गे, छान झाला की गाई लावला ना का तिनं?
होय.
मानसी अंजल कुठं गेलतात तुम्ही? कुठं गेलतात बाई? मी न्यायला आलते का तुम्हाला शाळेमध्ये? तर आली होती नाही का? मी आलते. हा आणि मानसी कुठे कुठे आहे? काय करायले? जा तिला बोलून आण. वडापाव खायची ना का तुम्हाला? वडापाव आणले ही. जा मानसी तिला बोलव. हा बर्थडे होता, काय दिलं मग बर्थडेला?
रोजच बर्थडे असते का तुमच्या शाळेमध्ये?
काय नाव होतं तिचं ग?
कुठे गेलता ग? काय आणलंय ग त्याच्यामध्ये?
कशाचा आहे जोडवे आणाय गेलते. गणपतीमुळे सगळे दुकानच बंद आहे, एक सोनाराचं दुकान उघडं नाही. आला आता वापस वडापाव खाऊन.
नाही.
जा प्लेट एक आण आपल्याला आणि जा.
नाही, उद्या सुट्टी.
हा का? काय नाही खरंच नाही ना, दुकान बंद होते खरंच.
अं, परवा सुट्टी. अं, काल लय दिवस झालं.
हा
अं, परवा नाही सुट्टी.
खोटं नाही बोलायला तुला खरंच.
उद्या उद्या आणि परवा सुट्टी.
हा का
उद्या सुट्टी, परवा सुट्टी, गणपती विसर्जन.
उद्या शनिवार.
उद्या शुक्रवार असल.
उद्या गणपती बाप्पा पाणी टाकतेत.
असो आहे गणपती बाप्पा पाण्यात टाकतात.
हा उद्या विसर्जन हया म्हणून.
मानसी, अय मानसी, तनू
इकडे काय आली का? उद्या काय आहे?
हा सुट्टी.
उद्या काय आहे? कशाच्या
अं, नाही माहिती.
नाही माहिती. आता
मॅडम काय मॅडम काय म्हणल्या?
मी मी एका हंसंगी जडायली होते रप्पात.
हा का ग?
हाणलं होता मग त्यांनी जर बाबा म्हणे शिवाय द्यायला ना हाणला.
कुणी दिल्या शिवाय मॅडमला?
नाही.
वाय का ग एंजल काय म्हणली होती?
अं, मी सांगणार नाही. ते मॅडम म्हणे मलाच.
बरं. आणि मी त्या मॅडमला म्हणते कावल्या सुई घुसून पायात पोरीला वाहून इथंच ठेवली सर.
कुणी?
तनु दिदीनं सर सर. आणि का मॅडमला शिवाय देतात का? एंजल माझ्यावनी करतेस का? काय अडाणी राहतीच?
नाही.
हा.
नाही.
का मग मॅडमला ठू ठू माय ठोकी का एंजो.
अरे कुणाचं आहे?
दिदीच आहे थांब.
एंजल काय म्हणली का मॅमला?
काय म्हणलीस ग? त्या मानसीला बोलवते, मानसी सांगते मला. मानसी.
पळ पळ, माणसाला बोलव, पळ लवकर.
ए मानसी, वडापाव देणार नाही मी.
पळ.
असं आहे ना?
हा.
नको राहू बरं.
हा, जा मग.
मानसी, शेंगदाणे आणले, शेंगदाणे.
माणसाला घेऊन ये, पळ.
उद्या क्वेश्चन देणे.
चल म्हणा.
जा दे मानसीला बोलव, जा दे ते शेंगदाणे. अगं ध्यानच नाही बघ, शेंगदाणे घेतले आणि काय माहिती जोडे भेटले नाही तर आला तरा तरा चलत. ए आतून आला तुला आणि पुन्हा इथून चलत आला.
माणसे वडापाव.
छान वाटतंय, कवर बी राहते का नाही? सुकत नाही ना? हा.
ते ते अख्खा दिवसभर राहील वाटेल मला.
काय माहित. गा- हे बुचुडा घालून लावायचे.